वेगळ्या हालचाली होऊ शकतात का?
नक्कीच, जसं आपण बघितलं उद्धव ठाकरेंचा वाढदिवस सकाळपासून अनेक कार्यकर्ते पदाधिकारी अगदी राज्यभरातनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत आणि अशामध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray अचानक इथे शुभेच्छा देण्यासाठी येतात आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित होतो, कारण मेळाव्याच्या निमित्तानं दोन भावांना एकत्र बघितलं आणि पुन्हा आज वाढदिवसानिमित्त भावांना एकत्र पाहतायत, कारण raj thackeray हे अनेक वर्षानंतर खरं तर मातोश्रीवर आलेत आणि उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्यात. काय भावना आहे एक शिवसैनिक म्हणून?
आज खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण झालं. दोन भाऊ एकत्र येतात हे चिन्ह आधीपासून होतं. आज सन्माननीय राजसाहेब या ठिकाणी आल्यामुळं आज शिवसैनिकामध्ये खूप मोठा आनंद आणि उत्साह आहे. आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे स्वप्न साकार झाले आणि उद्धव साहेबांच्या वाढदिवसामुळे ही खूप मोठी शुभेच्छा आणि तोफ आहे.
त्यामुळे आपण बघतोय रांग मोठी आहे का इथे कार्यकर्त्यांची आणि यामध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray इथे येतात आणि जो स्टेज इथे आपण बघतोय त्या स्टेजवर जाऊन उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देतात. त्यासोबत मनसेचे काही नेते तिथे उपस्थित होते, ते सुद्धा राज ठाकरेंच्या सोबत आले आणि त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. तुम्ही बघितलं raj thackeray आले, uddhav thackeray, raj thackeray, काय भावना आहे?
भावना फार अप्रतिम आहे आणि एकत्र येवो, एकत्र राहावं ही सगळ्या मराठी बांधवांची आणि शिवसेनेची इच्छा आहे.
पण मेळाव्यानंतर पुन्हा चर्चा बंद झाल्या होत्या दोन भाऊ एकत्र येण्याच्या, पण आज जेव्हा raj thackeray,
तुमच्या ज्या प्रश्नाला उत्तर आहे की मेळाव्यानंतर चर्चा जरी बंद झाल्या असल्या तरी आज पुन्हा त्या नव्याने चालू होणार आहेत आणि महाराष्ट्राला आणि खास करून विरोधकांनाही खूप मोठी चपराक असणार आहे.
आतील काही गोष्टी आहेत त्या आता लवकर उघड होणं अशक्य आहे.
आणि
त्या होतील पण थोडा वेळ लागेल.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं हेच म्हणणं आहे की आज आम्ही कुर्ल्यावरून आलो आहे.
कुठून आलाय तुम्ही?
हां, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आम्ही खूप आनंदित आहोत. साहेबांचा वाढदिवस आहे आणि ज्याप्रमाणे आता राजसाहेब आले त्याबद्दल तर खूपच आहे आणि खूप आनंद आहे आणि असंच गोडी गुलाबाने एक मराठी माणूस पुढच्या लेवलला जातील.
त्यामुळे या शिवसैनिकांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या आणि जसं त्यांनी म्हटलं की दोन भाऊ 5 जुलैला आम्ही एकत्र बघितले होते, एका मेळाव्याच्या निमित्तानं मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आले होते आणि आज वाढदिवसाला जेव्हा raj thackeray थेट मातोश्रीवर येतात आणि उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देतात, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की युतीच्या चर्चा किंवा दोन भाऊ एकत्र येणार का ह्या चर्चा जरी बंद झाल्या त्या पुन्हा एकदा सुरू होतील. आणि जसं आपण बघतोय की पुढची राजकीय समीकरणं काय असतील माहीत नाही, मात्र मनोमिलन मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं हे पुन्हा एकदा होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला जसे त्यांना कळलं की मनसे अध्यक्ष raj thackeray स्वतः उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत आणि त्यामुळे आपण बघतोय मनसेचे नेते त्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुद्धा आपल्याला एकत्रित एका फ्रेममध्ये पाहायला मिळाले.
ठीक आहे, अगदी. वेदांत, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येईन.